वॉव! ते काय म्हणतात ते माया सदनचं आता हे माया पॅलेस दिसतंय आम्हाला एवढं मोठं. सुरुवात त्याच्यापासूनच करूया. कसं काय हे जुळवून आणलंय तुम्ही?
विषय आहे का? माया सदनचं माया पॅलेस झालंय. आता तुम्हाला बघायला मिळणार आहे नवीन नवीन ट्विस्ट, नवीन स्टोरी, काही काही कॅरेक्टर वेगळे, मजा येणार आहे.
हां.
धमाल, मस्ती, धिंगाणा, राडा, धुरळा म्हणा की.
नुसता राडा. हा धुरळा बघायला मिळणार आहे. याने तुम्ही सत्या मंजूच्या आयुष्यात अजून किती धुरळा उडवणार आहात?
हम्म, आता तो विषय जरा ह्याचा आहे, पण नेबरेटला काही सुट्टी नाही, सुटका नाही केस. हा, कुठं बी जाऊ द्या अख्ख्या महाराष्ट्रात. आता तर ती महिला प्रदेशाध्यक्ष असणार आहे, तेव्हा तर काय तिचा विषय म्हणजे द एंडच.
अरे, अरे, अरे! म्हणजे तर आता मंजूचं काही खरंच नाही म्हणा.
आता ती इन्स्पेक्टर झाली म्हणून काय झालं, मी प्रदेशाध्यक्ष आहे की. अख्ख्या महाराष्ट्राची तुला सांभाळायची. तिच्या हातात फक्त भवानीनगरचं पोलीस स्टेशन आहे, माझ्या हातात महाराष्ट्र आहे.
वाह! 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 हा एवढा जो बदल अचानक आला तुमच्यापर्यंत, जेव्हा कळलं की नवीन पर्व सुरू होतंय, आ, तर हे सगळं कसं होतं? किती चॅलेंजिंग होतं किंवा काय तयारी करावी लागली?
लई चॅलेंजिंग आहे सगळे, तुम्ही विचार पण करू शकत नाही. म्हणजे तुमचा विचार एका टोकाला आणि आमचं समजा कॅरेक्टर एका टोकाला, असं सगळं चालू आहे. हे प्रवास नाही न संपणारा विषय. तुम्ही फक्त बघायचं, हसायचं, रडायचं आणि नाचायचं बी.
जरी हे कॅरेक्टर निगेटिव्ह असलं तरी प्रेक्षकांचं प्रेम नक्कीच मिळतंय आणि तुम्ही कायम लक्षात नक्कीच राहताय. तर हा सगळा अनुभव कसा आहे? किती आनंद देतो हा अनुभव?
लई भारी अनुभव आहे बघा ह्यो. लोकांना लई आवडते माझं काम. म्हणजे ती म्हणतात नाही, अरे मम्मी साहेब असं करते, लगेच असं करते.
<laughs>
<laughs> ती हिकली म्हणतात ना, म्हणजे काय की होते मी तेव्हा लोकांचं प्रेम लई आवडते मला.
हं.
आणि अजून पण लई भारी काम करणार. त्यांच्या समधी कामं म्हणजे त्यांना जी वाटतं की मी काय काय कामं केली पाहिजे तर पॉलिटिशियनमध्ये आल्यावर ती समधी करणार आहे.
हां.
तेव्हा फक्त बघत राहा तुम्ही.
फॅन मोमेंट सांगायचं झालं तर एखादा काही आहे का किस्सा?
किस्से लई आहेत तशी. म्हणजे समजा असं म्हणतात का मम्मी साहेब मम्मी साहेब तुम्ही रिअल लाईफमध्ये तसेच आहेत का, रिअल आणि रिअल लाईफमध्ये?
हां, हां.
तर मी म्हणलं नाही नाही तशी नाही, मी वेगळी आहे पण इकडे वेगळी आहे, असं सारखं विचारते. आणि माझ्या मैत्रिणी असेल का नाही त्यांना लई राग येतो माझा. त्या म्हणतात की कशा असलं काम करते उगाचच. ती त्यांच्या मैत्रिणी त्यांना म्हणतात की तुझी मैत्रीण चांगली नाही, लय वंगाळ काम करते, असं समजा बोलत असतात. पण मला आवडतंय.
येस. आणि आत्ताच ना प्रेस कॉन्फरन्सच्या दरम्यान आम्हाला बघायला मिळालं, जेव्हा फोटोशूट होत होतं, तुमचं आणि मंजूचं खूप छान असं काहीतरी गॉसिप चालू होती आणि तुम्ही हसत सुद्धा होतात एकमेकांवर. तर रिअल लाईफमध्ये कसा आहे हा बॉन्ड?
<laughs> रिअल लाईफमध्ये म्हणजे रिअल लाईफमध्ये खूप छान बॉन्ड आहे. म्हणजे ती सोजवळ आहे मंजू, आणि मला असं जाणवतं कधी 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 सीन करत असताना ती खरोखरच निवळट आहे. <laughs> ज्याला आपण म्हणतो की वेंदळी असं म्हणायला हरकत नाही.
<laughs> हां.
कारण एका सीनमध्ये मला अजूनही आठवतं की तिला मी अशी चापट मारते, तो सीन होता आणि त्यावेळेस मी तिला चापट चापट मारली आणि ते शॉर्ट कट झाला आणि मग परत तिथूनच तो शॉट कंटिन्यू करायचा होता.
हां. गा हो. हां.
काही कारणामुळे तो शॉट कट झाला.
येस. हं.
तर तिला मी इथे चापट मारली होती. नंतर सुरू झाल्यानंतर तिने इकडे असा हात ठेवला, तर माझं झालं की अगं मी इकडे मारते, हो का ठीक आहे असं. म्हणजे ती <laughs> इतक्या क्विकली तिने ती मुवमेंट केली आणि माझं झालं की अरे यार ही खरंच नाही होते.
<laughs> नाही म्हणजे अ, शूटिंगच्या या दरम्यान म्हणता येईल की खूप छान एक प्रत्येक कलाकारासोबत नातं झालंय म्हणू शकतो.
हो हो, कुटुंबाचंच नातं आहे आमचं. आमचे सगळेच कलाकार छान आहेत अगदी. अं, सगळेजण काम करत असताना पण छान पद्धतीने काम करतो. आम्ही एकमेकांना वेटेज देतो, वेटेज देतो. प्रत्येकाचं काही कॅरेक्टर ते तसं अं, तशा पद्धतीचं करता येईल किंवा त्याला काय मदत करता येईल, असं घे, मग मी असं घेते, मी असं म्हणून.
येस.
तर हे आमचं एक बॉन्डिंग इनडायरेक्टली सगळ्यांचं एकमेकांसोबत आहे. ती केमिस्ट्री सगळ्यांची छान जुळून आली आहे आणि म्हणून काम करताना एक वेगळी मजा येते. It's team work, त्याच्यामुळे छान.
चला मस्त. आणि मला वाटतं हेच टीमवर्क आम्हाला पडद्यावर बघायला मिळतंय आणि ते प्रेक्षकांना आवडतंय सुद्धा. तर बघूया आता या माया पॅलेसमध्ये आल्यावर मम्मी अजून किती गोंधळ घालते सत्या मंजूच्या आयुष्यात. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
आणि पाहत राहा सन मराठीवरती रात्री आठ वाजता inspector Manju. Thank you.
Yes, thank you.